कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS. Ratnagiri जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागाच्या मनमानी कारभाराविरोधात समितीचे उपाध्यक्ष अशोक भुसकुटे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा परिषदेवर जोरदार धडक मोर्चा काढण्यात येऊन अधिकाऱ्यांना धारेवर धरण्यात आले.
आणि कुठे सांगितलं मला? लग्न या दोघांना तुम्हाला मी 100% पैसे देईन, काय अडचण नाही आपल्याला. फक्त तुम्ही ज्या गाड्या म्हणताय ते तेवढे मला जर जिल्हा आता असे पाहता तुम्ही जसं आलेत ना, आणखी पैसे उपलब्ध होतील, बरोबर ना?
रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागानं सन 2018-19 पासून दिव्यांग 5% निधीतून जिल्हा परिषद सेसमधून विविध सहाय्यभूत साधन रोजगारासाठी वस्तू मिळण्यासाठी केलेले प्रस्ताव तत्सम ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवकांमार्फत निधी उपलब्ध नाही म्हणून परत देण्यात आलेत. ज्येष्ठतेनुसार नंबर लागेल त्या मानसिकतेमध्ये असलेला दिव्यांग बांधव यावर्षी नाहीतर पुढील वर्षी आपल्याला लाभ मिळेल म्हणून आशा लावून बसलेला होता. मात्र आमचा भ्रमनिरास झाल्यानं आम्ही अखेर जिल्हा परिषदेवर दाखल झालो असल्याचं मत अशोक भुसकुटे यांनी व्यक्त केलं आहे.
मोर्चा आपला काय काय कशा संदर्भात होता?
हे समाज कल्याण विभागाने जे अर्ज 2018, 2019, 2020ला दिलेले ते सगळे अर्ज प्रस्ताव त्यांनी ग्रामसेवकामार्फत तत्सम ग्रामपंचायतीच्या हद्दीमधल्या दिव्यांगांना परत पाठवले. हा आमचा विषय असा आहे की एक अर्ज आम्हाला करायचा झाला तर त्यासाठी ग्रामसेवकाची सही, सरपंचाची सही, तलाठ्याची सही, नंतर उत्पन्न दाखला, या सगळ्या गोष्टी त्या अर्जासाठी लागतात, कोटेशन लागतं. या सगळ्या गोष्टी ते अग्निदिव्यातून बाहेर पडून ते अर्ज करतात, कारण हा लाभ मिळाला तर कुठेतरी उदरनिर्वाहासाठी आपण लागू होईल असा त्यांच्या डोक्यामध्ये विचार असतो, म्हणून ते ही मेहनत घेऊन करतात. हे अर्ज त्यांनी निधी अभावी परत पाठवून दिलेले, जे की या जिल्हा परिषदेला 80 लाखाचा निधी दरवर्षी येतो. तर आमचे असं म्हणणं होतं ज्येष्ठतेनुसार म्हणजे वेटिंग लिस्टनुसार तुम्ही तो निधी वितरण करत राहा, कोणाचे अर्ज परत पाठवू नका, आणि ते त्यांनी परत पाठवले. त्याच्यामुळे दिव्यांगांमध्ये प्रक्षोभ आहे. दिव्यांगांनी ते सुद्धा सहन केलं की शासन दिव्यांगांच्या दारी म्हणून जे केलं त्या अर्जाची कुठेही काही छाननी झाली नाही, त्याच्यात माध्यमातून काही आम्हाला मिळालेलं नाही. हा पण त्यांना राग आहे. आणि ई रिक्षा म्हणून ते देणार होते, साधारण त्यांनी सांगितलं 665 रिक्षा मंजूर करणार संपूर्ण महाराष्ट्रात आणि 18,000च्या वर अर्ज झाले महाराष्ट्रामध्ये. आपल्या इथे पण अनेक अर्ज झाले, पण ते अर्ज करताना त्याची पूर्तता करताना प्रचंड मेहनत घ्यावी लागते आणि अपंगासाठी ते अतिशय त्रासदायक असतं. पण एक आशे खातर की ती रिक्षा मिळाली तर आपण व्यवसाय करू, पोटा पाण्याला लागू, अशा माध्यमातून ते केली होती. पण त्याचा पण काही त्यांनी रिप्लाय दिलेला नाही. आणि आज जे समाज कल्याण अधिकारी म्हणतात की आम्ही एवढ्या लोकांनी येण्याची गरज नव्हती, तर असं कधी झालेलं नाही. यांनी कधीही भेट दिलेली नाही. आज एवढे दिव्यांग जेव्हा उभे राहिले तेव्हा त्यांची भाषा नरमायची आहे, अन्यथा ते जेव्हा अडचण येतील तेव्हा ते प्रत्येक वेळेस काय सांगतात की खरं तर हे माझं कामच नाही, हे एका समाज कल्याणच्या अधिकाऱ्यांनी बोलणं शोभत नाही. याचं कारण काय की तुम्ही एकदा तो अतिरिक्त भार घेतलात तर तुमची जबाबदारी आहे की तुम्ही आमच्यासाठी अँसरेबल आहात, तुमचं उत्तरदायित्व लागतं की
आज आपल्याला कोणतं आश्वासन दिलं आणि यापुढची आपली भूमिका काय राहणार?
उत्तर दे. हां, नाही, आज आश्वासन दिलंय ते काय करतायत दिव्यांगांना, दिव्यांग नुसते अपंग नाहीत, अवयवानी अपंग नाहीत, ते मेंदूने पण अपंग असे त्यांची जाणीव आहे. पण आमचे दिव्यांग हुशार आहेत. आमचे आत्ताचे दिव्यांग हातावर रांगतायत ते BA B.Ed झालेले लोक आहेत. माझ्याकडे 15 ते 20 दिव्यांग असे आहेत की जे पोस्ट ग्रॅज्युएट केलेली माणसं आहेत, त्यांना सगळं समजतंय, हे काय बोलतात हे सगळं समजतंय त्यांना.
बरं, आज म्हणजे अजून पण आचारसंहिता काही शिथिल झालेली नाहीये.
रत्नागिरी जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी परीक्षित यादव यांच्यासह समाज कल्याण विभागाचा अतिरिक्त पदभार असलेले गटविकास अधिकारी JP Yadav यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलंय. दिव्यांग समन्वय समितीच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यातील सुमारे 150 दिव्यांग या धडक मोर्चात सहभागी झाले होते. सुरुवातीला गटविकास अधिकारी JP Jadhav यांनी दिव्यांग बांधवांच्या समस्या जाणून घेतल्या. त्यानंतर अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी परीक्षित यादव यांनी देखील दिव्यांग बांधवांची भेट घेत त्यांचं म्हणणं ऐकून यादव यांनी समाज कल्याण विभागानं परत केलेले प्रस्ताव पुन्हा स्वीकारण्याची कार्यवाही करण्यात येईल असं आश्वासन दिलंय.
स्तरावर काही अडचणी येतात, पंचायत समिती स्तरावर तुमच्याकडे अडचणी येतात, तर त्या तुम्ही जरी डायरेक्ट माझा अर्ज इथं आहे पेंडिंग आहे, आजही सांगतो बघा, ज्यांचे आजही घरकुलाचे प्रस्ताव असतील ते तुम्ही मला द्या, जुलै महिन्यात तुमचे सगळेच्या सगळे मंजूर करून देऊ आम्ही.
काही अडचण नाही, काही प्रॉब्लेम नाही त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे कसं होते बघा, एवढ्या पावसाने मंजूर करून घेतो, बरोबर ना? तर याच्यामध्ये तुमच्या काही अडचणी असतील, जरूर तुम्ही मांडायला पाहिजे होत्या, आधी आले असतील, सांगितले असतील तरी जरूर मी तुमच्या, हे बघा, मला काही अडचण नाही आहे, मी तुमच्यासाठी काम करणारातलाच एक माणूस आहे, त्याच्या प्रमुख सुद्धा मी आहे. आपल्याला एक चार लोकांपेक्षा जास्त लोक आपल्याला हेच करता येत नाही, परंतु आपण दिव्यांग आहात, तुमच्यामध्ये असणाऱ्या ज्या काय भावना आहेत ह्या ओळखतो आम्ही आणि त्यामुळे तुम्ही आले, तुमचं स्वागत आहे. आपल्याला या ठिकाणी शिव ॲडिशनल शिव साहेबांना सुद्धा आपण बोलावूया, त्यांच्याशी तुमच्या ज्या
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि आयकॉन प्रेस करा.